श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दसरा म्हणजे ज्याला आपण विजयादशमी म्हणत असतो. दशमी तिथीची सुरुवात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून एक मिनिटांनी होईल आणि समाप्ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी होईल. दसऱ्याची पूजा विशेषतः शस्त्रपूजा, विजयपूजा करण्यासाठी खूप शुभ मुहूर्त आहे. दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत पूजेसाठी एक विस्तृत काळ देखील आहे. दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत ते तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत रावण दहन करण्यासाठी प्रदोष काळानंतर सूर्योदयानंतर केले जाते. सूर्यास्तानंतर ही प्रथा केली जाते. तर बघा, दसरा म्हणजे केवळ एक धार्मिक सण नाही तर वाईटावर चांगल्याचा विजय, धर्माचा अवलंब आणि नवीन आरंभ यांचे प्रतीक आहे. भगवान श्रीरामांचा रावणावर विजय, देवी दुर्गेने महिषासुराचा वध करणे, नवरात्रीतील साधना पूजेचा परिणाम, साधनांचा शस्त्र, लेखणी, वाहन, सन्मान या सगळ्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. महाराष्ट्रात विशेषतः शमी, आपटा यासारख्या पानांचं वाटप केलं जातं आणि सोनं म्हणून ते दिलं जातं. दसऱ्याच्या दिवशी सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं, पण आत्ताच्या सध्याचे सोन्याचे भाव बघता आपल्याला सोने खरेदी करणं इतकं शक्य नसतं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये शमीचं जे झाड आहे तर ते आवर्जून घेऊन यावं आणि त्याची पूजा करावी. आणि त्याचबरोबर उद्या गुरुवार दसऱ्याला तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपली करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, मुलांच्या अडचणी संपेल, घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये वाहनांची, उपकरणांची पूजा करायची असते, शस्त्रांची पूजा करायची असते. पूजा करताना प्रथम संकल्प करून दीप प्रज्वलित करावा, गंगाजल शिंपडून देवतेचे आवाहन करावे, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, शमीची पाने, आपट्याची पाने अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा, आरती करून प्रसाद वाटावा, शस्त्र आणि उपकरणांना स्वच्छ धुवून त्यावर हळदी कुंकू लावून फुले आणि अगरबत्ती अर्पण केली जाते. विद्यार्थ्यांनी या दिवशी पुस्तके आणि लेखणीची तर कामगारांनी आपल्या साधनांची पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष काळानंतर रावण दहनाची परंपरा असते आणि त्यानंतर अशा रीतीने दसऱ्याची पूजा करून कुटुंब आणि समाजात समृद्धी आणि शांती आणि विजयाचे आशीर्वाद आपल्याला देवी लक्ष्मीकडनं प्राप्त होत असतात. दसरा जो आहे तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या मुहूर्तामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा जर केल्या तर त्याचं नक्कीच फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो खर्च होऊन जात असेल. तुम्ही बघा काय होतं, आपण देवी आईची खूप सेवा करतो, पण काय होतं की कुठेतरी आपल्या चुका ज्या आहेत त्या होत असतात, त्यामुळे केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करून सुद्धा माझ्या सेवेचं मला फळ मिळत नाही. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत न असेल, त्याचबरोबर मुलांची प्रगती ही कुठेतरी थांबून गेलेली असेल, ह्या तुमच्या ज्या काही अशा अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात तर त्या आपल्या उंबरठ्यामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. पॉझिटिव्ह एनर्जी असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल, त्यामुळे आपल्या घराचा उंबरठा माता लक्ष्मीसाठी नेहमी सुशोभित ठेवणं, स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं असतं. आणि आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं जातं की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात. त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय हे करायचे असतात. उद्या दसऱ्याला कोणत्याही प्रकारचा शुभ मुहूर्त पाळण्याची आपल्याला गरज नसते, कारण दसरा हा एक असा दिवस असतो या दिवशी केलेल्या कामामध्ये आपल्याला खूप असं यश मिळत असतं. त्यामुळे या सर्व गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता तो तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते आपण बघूया. सर्वात प्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं. घरातील महिला किंवा पुरुष कोणी हा उपाय करू शकतं, चालेल. त्यानंतर स्वच्छ आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून त्यानंतर आंघोळ करायची आहे. आपली रोजची काही देवपूजा असेल ती करून घ्या आणि सकाळी अकरा वाजायच्या अगोदर किंवा बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी सकाळी खूपच लवकर, जेव्हा तुम्हाला शक्य होत असेल लवकरात लवकर तितकं लवकर करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र, थोडेसे चंदनाची पावडर तुम्हाला टाकायची आहे. हे पाणी आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला शिंपडायचं आहे आणि व्यवस्थितपणे ह्या पाण्याने तुमचा उंबरठा, उंबरठ्याच्या बाहेरची जी जागा असते तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता बघा, रात्रभर काय होतं, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दडलेली असते किंवा असते तर ती सर्व ह्या पाण्यामुळे काय होते तर नष्ट होत असते. त्यामुळे आपल्याला ह्या पाण्याने आपला उंबरठा जो आहे तर तो व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाही व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. हळद घ्यायची आहे आणि हळदीचं लेपन मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर देखील केलेलं आहे. त्यानंतर एक ताट घ्या, त्या ताटामध्ये एक छान तुम्हाला तुपाचा दिवा जो असतो तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर अग अगरबत्ती, धूप, दीप सर्वच ठेवायचं आहे आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि व्यवस्थितपणे त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. त्या दिव्यामध्ये अकरा तांदळाचे दाणे आणि एक लवंग तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम जो मध्यभाग असतो बघा, तर त्या मध्यभागी तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. दोन विड्याची पानं आणि एक सुपारी तुम्हाला ह्या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवरती हे जे दोन विड्याची पानं आहेत तर ती ठेवायची आहे. त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला व्यवस्थितपणे अर्पण करून घ्यायचे आहे. एक फूल अर्पण करायचं आहे आणि तिथेच उंबरठ्याच्या बाजूला तुम्हाला अष्टलक्ष्मीची आठ प्रतीक काढायचे आहे. अष्टलक्ष्मीचे आठ प्रतीक कसे काढायचे तर आठ रेषा तुम्हाला त्या उंबरठ्याच्या तिथे वरती किंवा खालच्या साईडला काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्या हळदी कुंकाने त्या अष्टलक्ष्मीचं पूजन करायचं आहे. जी सुपारी आपण ठेवलेली आहे तर त्याचंही व्यवस्थितपणे पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर कर, तुझी अखंड कृपा माझ्या मुलाबाळांवरती घरांवरती असू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. धनलक्ष्मी नमो नमः, धान्यलक्ष्मी नमो नमः, संतानलक्ष्मी नमो नमः, गजलक्ष्मी नमो नमः, आदिलक्ष्मी नमो नमः, अशा प्रकारे विजयालक्ष्मी नमो नमः, ऐश्वर्यलक्ष्मी नमो नमः, आदिलक्ष्मी नमो नमः, अशा प्रकारे अष्टलक्ष्मीची ही आठ नावं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे पूजन तुम्हाला तुमच्या उंबरठ्याचं करून घ्यायचं आहे. जो दिवा आपण घेतलेला होता तर त्या दिव्यानेच तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला आणि सुपारीला ओवाळून घ्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील साहित्य निर्माल्यात टाकायचं. सुपारी आणि विड्याची पानं जी आहेत तर ती सुद्धा तुम्हाला निर्माल्यात किंवा मग एखाद्या झाडाच्या खाली ठेवून यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. सर्व दुःख दारिद्र्य दूर होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.